आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. प्रदूषणाला कारणीभूत ठरत असलेल्या व नागरिकांच्या आरोग्यास अपायकारक आणि विनापरवाना सुरू असलेल्या मातोश्री इंडस्ट्रीज या पेठवडगाव येथे सुरू असलेल्या कंपनीवर प्रदूषण नियंत्रण मंडळाने कारवाई करावी अशी मागणी शिवसेना वडगाव शहर प्रमुख नगरसेवक संदीप पाटील व मंगराचीवाडी येथील नागरिकांनी प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांकडे केली आहे. पेठवडगाव येथील मंगराचीवाडी येथे सुरू असलेल्या मातोश्री इंडस्ट्रीज फाउंड्रीमुळे या परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या फाउंड्रीतून दररोज दूषित वायू बाहेर पडतो. या दूषित वायूमुळे तेथील नागरिकांना श्वसनाचा त्रास होत आहे. मंगराचीवाडी येथे 2 शाळा आहेत, त्या शाळेतील विद्यार्थ्यांना याचा त्रास होत आहे. याबद्दल नागरिकांनी प्रदूषण नियंत्रण मंडळास तक्रारीचे निवेदन यापूर्वी दिले होते, मात्र याबाबत प्रदूषण महामंडळाने कोणतीही कारवाई केलेली नाही. या कंपनीवर उपप्रादेशिक अधिकारी यांनी 2 दिवसात कारवाई करण्याचे आश्वासन दिले. शिवसेनेने दिलेल्या निवेदनानंतर ही कंपनी बंद ठेवण्यात आली आहे. संदीप पाटील, संदीप दबडे, किरण पडवळकर, प्रवीण पाटील, बबलू खाटीक, अनिल माने, मनोज जाधव, सुकुमार देसाई, अक्षय मदने, शिवाजी मुसळे, कमलेश पाटील, अमोल पाटील, गणेश आचार्य, सचिन सांडगे, दिलीप मुडुक्षीवाले, सागर गायकवाड, आशिष पाटील, यासीर मोमीन आणि मंगराची वाडी येथील नागरिक शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पेठ वडगावहून नवा महाराष्ट्र न्यूजसाठी संतोष सणगर.
वाडीतील गावकऱ्यांना गेल्या 3.5 वर्षापासून त्रास भोगावा लागतोय आणि या संबंधित आम्ही गेल्या महिन्यामध्ये गावकऱ्यांनी इथं नियंत्रण प्रदूषण मंडळामध्ये अर्ज दिला होता आणि या अर्जाची दखल न घेता घेतली नाही. त्यासंबंधी आज आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो असता तेथील सक्षम अधिकाऱ्यांनी आम्हाला या इंडस्ट्रीची परवानगी नाही, अजून त्यांना परवानगी दिलेली नाही अशा आम्हाला सांगण्यात आले आणि म्हणून आज आम्ही या ठिकाणी आता इथं निवेदन देऊन इशारा दिला आणि येणाऱ्या 15 दिवसांमध्ये जर का या इंडस्ट्रीवर कारवाई जर नाही झाली तर या नियंत्रण मंडळाच्या समोर कार्यालयासमोर आम्ही ठिय्या आंदोलन करणार आहे. वडगाव शहर आणि वडगावातील मंगरायवाडीतील सर्व नागरिक आम्ही या कार्यालयासमोर आंदोलन करणार आहे.
सर्वोच्च न्यायालयानं फटाके वाजवण्यासाठी वेळेचं बंधन घातलेलं असताना या प्रदूषण मंडळातले हातकणंगले विभागाचे क्षेत्र अधिकारी, इथले वरिष्ठ अधिकारी हे गांधारीप्रमाणे डोळ्यावर पट्टी झाकून गेले 3.5 वर्षे मंगराईवाडी या ठिकाणी स्थानिक नागरिकांना त्रास होत असताना डोळ्यावर डोळे झाकून बसलेले आहेत. त्यांना आज आम्ही जागं करायचं काम शिवसेनेने केलेलं आहे की ह्या कंपनीला प्रदूषणाचा परवानाच नाही, ती कंपनी कशा पद्धतीने चालू आहे तर ह्याचं.